बाय की चेस्ट करून चांगलं तर खावा. खीर, पोळी, दूध.
हां हां, म्हणजे सगळा गोडवा निवत असतो. किलकट्टी दाखवतो आतून कशी आहे काय. नमस्कार, मी मंगेश, स्वागत करतो Shree Mangesh Kale यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता आहे कर्नाटकमध्ये. ॲक्च्युली रात्री आम्ही साधारणतः साडेनऊ वाजल्या इथे यायला. आरेवाडीच्या बिरोबाचं दर्शन घेतलं. तिथून पुढे एका चहा एका जे हॉटेल आहे तिथे थांबलो आम्ही. नॉर्मल स्नॅक्स सेंटर आहे, तिथं नाश्ता वगैरे केला आणि तिथून साडेसात वाजता जे निघालो तो रात्रीचा एकदम भयानक असा प्रवास झालेला आहे. आणि तिथून डायरेक्ट सांगली आरेवाडीच्या इथून डायरेक्ट आम्ही ते चिंचली कर्नाटक इथे साधारणतः आम्ही साडेनऊ वाजता पोहोचलो. आणि इथं जे ट्रस्टीची रूम आहे ती आपण घेतलेली आहे. साडेतीनशे रुपये एवढे आपल्याला इथं पैसे भरायला लागतात. म्हणजे पाचशे रुपये घेताना घेतात, म्हणजे दोनशे रुपये त्यांचं डिपॉझिट असतं. ते ज्यावेळेस आपण रूम खाली करेल त्यावेळेस आपल्याला ते दोनशे रुपये देतात. आणि रूम आहे बघू शकता ही, हे बघा. आणि तुम्ही यायचं असेल तर येऊ शकता. तीनशे रुपये एवढं तुम्हाला इथं पे करायला लागेल त्या ट्रस्टीच्या रूमला. पण आता जत्रा असल्यामुळे नंतर रूम भेटेल किंवा नाही भेटेल काय सांगू शकत नाही. महाकाली आपली गाडी लावलेली आहे इथं, बघू शकता गाडी आपली पार्क केली रात्री. आणि ही ट्रस्टीचा भक्त निवास आहे. सकाळची वेळ आहे, साडेनऊ वाजलेत आणि आपण चाललो दर्शनाला. हा, चला जाऊया.
हा, चला.
मित्रांनो, कर्नाटकी माणसं खरंच खूप छान आहेत, कारण की त्यांच्या बोलण्यावरून मला खूप समजून आलं.
त्या नारळ वगैरे वटी वगैरे.
ओटी कुठलं पाहिजे?
वटी एक द्या. कुठली आहे आप?
साडी पाहिजे का ओटी पाहिजे?
हां, कितीची आहे वटी?
साठ.
साठ रुपयाचं. आणि हे
ते पाहिजे अडीचशे रुपयाचे, मोठं पाहिजे पाचशे रुपये. नारळ, केळं, ओटीचं पाकिट, खण, केळं.
हां हां आणि उदबत्ती. मित्रांनो, येथील जी जत्रा आहे ते बारा फेब्रुवारीला चालू होणार आहे आणि एक महिनाभर असते. आणि इथं मी इथं चौकशी केली तर इथं जे भक्तनिवासच्या रूम आहेत ना ट्रस्टीच्या, साधारणतः शंभर रूम आहेत. इथं पण आहे बघा हे. आणि अजून ट्रस्टीचं तिकडे पण आहेत ना निवास का
हां, तिकडे एक आहे, तिकडे पाठीमागं आहे.
पाठीमागं असे तीन आहेत का?
हां, तीन आहे.
अच्छा. आणि नाश्ता पाणीसाठी आपल्याला तिकडे गावामध्ये जावं लागेल ना?
गावात
आणि जत्रा भरल्यावर गर्दी किती असते तरी?
एक दोन तीन लाख असतात.
अच्छा, दोन तीन लाख एवढे भाविक असतात एका दिवसामध्ये.
नाही, एक दिवसात.
म्हणजे अशी किती दिवस यात्रा असते इथली?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस मोठा.
मोठा.
आणि शर्यती वगैरे अजून काय काय असतात? बैलगाड्या शर्यती असतात मग?
बाय सरत नाही, ते सगळी येतात देवाला बैलगाडी घेऊन.
अच्छा, कुठून येतात ते?
ते ज- कोकणात नाही येतात, मुंबईवरनं.
कोकणातनं? अरे बापरे.
लोक तिथं राहायला तिथंच असतात.
हा का?
तिथं हाल्याळबाई आहे, तिथंच देवाचं एक हाल्याळबाई आहे.
अच्छा अच्छा, मग तिथे लिंब नेसून मग इकडे आपला.
लिमणी असायचं. नाही, तिकडे येतात.
हां, तर बैलगाडीने कोकणातून किंवा घाटावरून पश्चिम महाराष्ट्रातून खूप सगळी लोक येतात आणि आहे नदीकाठी तिथे लिंब नेसवतात आणि तिथून मग इकडं देवीसाठी येतात.
तिथून जरा पुढं आलं की हे दादा मागं लागलं आपल्या.
चला नको हार
नाही, ओटीचा हार घ्यायला लागतो आईला.
मग घेऊ तुमच्याकडून. हां, हे बघा दादा बोलतात हार घ्या आपल्याला. तर आता कसं असतं बघू आता, काय आपल्याला पण एवढं काय माहीत नाही. आपलं हे दुसरं वर्ष आहे बघा.
हे ओटीचं आहे आणि हे तिघांचे आमच्या तीन नारळ आहेत आणि देवीचा एक नारळ आहे आणि हे ओटीचं.
हां आणि हे हां वेळ सकाळची होती आणि एवढं कोण पब्लिक नव्हतं आलं, त्याच्यामुळं आपलं दर्शन खूप चांगल्या पद्धतीने होत आहे.
तिथले.
बोला मायक्का देवीच्या नावानं चांग भलं. दर्शन करून बाहेरच्या साईडला आलो की आपल्याला एक परडे आलेली दिसली.
तिकडे बघ तिकडे.
हे बघू शकता, नवीन परडे आले किंवा कसं हे ढोल म्हणजे असं ढोलासोबत वाजत गाजत असं आणतात बघा. दर्शन आपलं झालेलं आहे. आता दर्शन करून आता आता इकडं खाली आलेलो आहे पेठत. छान दर्शन झालं, गर्दी वगैरे काहीच नव्हती. दर्शन करून आता खाली आलो आहे. आता थोडंसं फ्रेश होऊन परत सकाळचा चहाचा टाईम होता, त्याच्यामुळं पहिल्यांदा चहा घ्यावा म्हटलं. सुबह का चाय, सुबह का चाय, सकाळचा चाय पितो या चहा प्यायला. चाय पिऊन झाला की लगेच बिस्किट घेतली, त्याच्यावर ताव मारत बसलो. लहानपणी देखील असेच बिस्किट खायचं म्हणून आता खात बसलो.
बिस्किट खायला, बिस्किट सुबह का नाश्ता बिस्किट के साथ. कुठनं आला तुम्ही?
आम्ही कोल्हापूर.
कोल्हापूरचे?
कोल्हापूर जवळ हनुंडी म्हणून आहे, पण कोल्हापूरचंच नाव सांग.
होय.
तुम्ही कोणत्या गावी?
आम्ही सातारा.
होय, सातारा.
दहिवडी. दहिवडी माहिती आहे?
आहे.
मान खटाव, मान तालुका. मी मुंबईवरून आलो, मुंबईवरनं.
होय की. बसच आहे हो मोठी.
हां,
कोल्हापूरच्या बायकांशी गप्पा मारल्या आणि इकडं आलो बाजारपेठेत.
हे बघा, एवढं कलिंगड घेतलंय फक्त दहा रुपयाला हे. आणि इथं वडापाव आपण आता घेतोय. केवढू केवढूसा वडापाव आहे, एवढूसा पावा नाही एवढा वडा. रुपयाचा वडापाव, पाच रुपयाचा वडापाव. चिंचली कर्नाटकमध्ये पाच रुपयाचा वडापाव खातोय बघा. वडापाव छान आहे दादा. त्यांचा एक ट्राय करू आपण. वडापाव का का भजे आहे फक्त? नुसते भजे आहे का ते?
हा, भजी आहेत.
एक भजे, एक एक द्या भजा.
एक प्लेट
ते कितीला असतं?
वीस रुपये प्लेट आहे. चार भजी येत आहेत.
दोन भेटतील का भजी? दोन भेटतील?
हा दोन. हां.
बद्या टेस्ट करायचं कसं आहे
बाय की चेस्ट करून चांगलं तर खावा.
मस्त. आता बेतात थोडा नाश्ता करूया, कारण की आपल्याला पुढं प्रसाद यायचा आहे. किलकट्टी दाखवतो आतून कशी आहे काय. कर्नाटकमधील चिंचली, चिंचली मायाका इथून आहे. किलकट्टीच्या मंदिरात आपण आता आलोय. आता इथे बघूया काय आहे याचं महत्व.
ती दैतांची आहे.
हां
दैतांना मा माकुबाई वडा केला म्हणताना त्यांचं हे आहे दैतांचे.
हां अच्छा, हां, म्हणजे हे दोन डेरा आहेत. हां, अच्छा, हां, तिथं तिथं डेरे नाही.
हां, इथं एक आणि तिथं एक. गावचं बाहेर एक बस स्टँडवर हे ढेरे
अच्छा, दो इथे दोन आणि तिथे दोनच आहेत.
नाही नाही हां, इथं दोन हे ढेरे आहे, तिथं दोन.
हां, अच्छा. आणि हे हे काय इथे
हे मधू काय त्याचं मडा बस पडलेलं आहे. हां, दैतांचे.
मड कुणाचं पडलेलं? दैत्य राक्षसांचं मड पडलेलं.
हां, राक्षसांचे.
अच्छा, तिथे दोन त्यांचे मडं पडलेले, त्याच्यामुळे तिथे ते बांधलेलं आहे.
हां, हात पाय आहेत, हात आहे तिथे एक हात आहे है ना.
अच्छा, हे हां, इथे एक हां बरोबर.
हे मुंडकं, हे डोसकं, हे
हां हां, डोसकं,
असं इथं पादक्ष आहे त्यांची समोर त्याचं बी
हां, पादक्ष तिथे बी सेमच आहे का?
होय.
हो, इथे पण हे पडलेलं आहे.
आहे मधू और कैट
हां, मधू.
मधु और कैत, ह्यांचा मधु आणि ह्याचा कैत.
कैट नाही, तो कैट त्याचा आहे, त्याचं मधू त्याचं झालं आहे.
अच्छा, काय ते? अच्छा, इथे इथं कोण आहे तिथे?
इथं मधू आहे, मधू
हां, अच्छा, मधू आहे. आणि इथलं
नाही, हे दोन्ही एक एकच आहे.
एक? अच्छा, एकच आहे.
युद्ध झालं आहे ना.
हां हां
हां, महाभारत कसं युद्ध झालं आहे ना, तसं युद्ध झालं आहे.
हां हां हां, बरोबर.
ह्यांना हे तर मरण झा मरण झालं आहे.
इथे हां,
आणि तीन वर्षाला तीन खंड धान्य मागितले त्यांनी.
तीन.
तीन वर्षाला.
हां हां
आ आता बेंदूर येत आहे ना, ते बेंदूरला आहे बघा ते जत्रा ह्याचा.
हां हां होय.
हां, पोळी खीर काय ह्यांचे म्हणजे तीन वर्षाला एकदा होतो.
बर. हां. तीन वर्षांनी एकदा जत्रा होते.
हां, हे तर होतो आहे ते आता बेंदूर येतं की बेंदूर येतं ना तेव्हा होतं आहे बघा.
कुठे इथे होती का? होय. हां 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 होय.
तीन वर्षाला तीन वर्ष झालं आहे आता हे बेंदुराला होतं आहे बघा.
हां हां होय.
आता कर्नाटकी बेंदूर आहे, त्या त्या दिवशी होणार.
हां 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 कर्नाटक बेंदूर येतं ना, बेंदूर पाच दिवस आहे पुढं अगोदर यायचं.
हां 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 होय.
कर्नाटक बेंदूर पाच दिवस ते आगाव यायचं, मग तेव्हा आणि म्हणजे बेंदूरला संपतं हे हे ह्याचं जत्रा संपतं.
हां
खीर पोळी दूध भात.
हां हां म्हणजे सगळा गोडवा निवद असतो.
हां,
हां ठीक आहे, चालेल बाबा, thank you. नाव सांगा तुमचं.
राघू इरगा.
राघू इरगा. हे राघू इरगा होते, त्यांनी खूप छान माहिती आपल्याला दिली याच्याविषयी.
मी मी माकुबाईचा सेवक आहे हो.
हो, हे म्हाकोबाचे सेवक आहेत.
हां, तो ते तलवार खेळते ना, आम्ही तलवार खेळून खेळतो.
हां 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 होय, आता जत्रेला.
हां,
अरे वा, मस्त.
मी
अच्छा, ठीक आहे, चला.
यार सगळं शि आत्ता काय सुशिक्षित झालं आहे, टेबल खाणं झालं आहे आता.
हां हां पण
ते आहे.
अगोदर नव्हतं ते, खालीच बसायचं, जेवण करायचं, जायचं.
खाली खाली
आता नाही, आता सगळं सिस्टम झालं आहे.
नाही नाही. हां,
देवीच्या घोड्याचं दर्शन घेऊन प्रसाद घेऊन निघालो पुढच्या मार्गाने. पुढील आपला पल्ला आहे हलसिद्धनाथ आणि हा आपण सगळा प्रवास फक्त बाईकवरती करतोय. हलसिद्धनाथ आपाचीवाडी हे लोकेशन टाकलं आणि निघालो चिंचलीमधून ह्या वाट्याने. वाट तशी नवी होती, पण गुगल मॅप असल्यामुळे काहीच अशक्य नाही आहे. गुगल महाराजांना रामराम ठोकत गाडीची रेस करून निघालो गावागावातनं. आजची तारीख आहे सहा फेब्रुवारी आणि ही चालली जत्रेची तयारी.
आपल्याला राईट मारायचं आपल्याला. त्या इथूनच आंघोळ करतात आणि जातात तिकडे चिंचणी. इथं निवारा केला इथं आहे ना.
मित्रांनो, मला वाटतं हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच एन्जॉय केला असेल. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन कोण आलेलं असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तोपर्यंत टाटा, बाय बाय.